SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीतील रस्त्यावरील अपघाताचा वाद पोहोचला सातपूर पोलीस ठाण्यात. सविस्तर वृत्त असे, सातपूर अंबड लिंक रोडवरील औद्योगिक वसाहतीमध्ये SBT transport truck क्रमांक MH 15 JC 9209 व इनोव्हा गाडी क्रमांक MH 15 GR 7554 या गाडीचा अपघात झाल्याची घटना आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी दुपारी 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. इनोव्हा गाडी चालक यांनी SBT transport truck चालकावर आरोप करीत या गाडी चालकाने सलग 3 ते 4 गाड्यांना उडवीत नशेत असल्याचा आरोप केला आहे. तर SBT transport truck चालक याने गाडी चालवत असताना माझी चूक नसल्याचे यावेळी बोलताना सांगितले. या घटनेमुळे मात्र सातपूर पोलिसांना मनस्ताप झाल्याचे दिसून आले. यावेळी प्रत्यक्षदर्शींनी अधिक माहिती दिली.
अंबड कंपनीच्या परिसरात एक ट्रक MH 15 JC 4202 truck driver यांनी रस्त्याने येताना सलग 3 ते 4 गाड्यांना उडवलं. त्यात एक रिक्षा, एक TVS Jupiter, एक टोयोटो इनोव्हा आणि अजून एक फोर व्हीलर असे 4 गाड्यांना उडवलं. त्याच्यात एक जणाला खरचटलेलं आहे, एक जणाला दुखापत झालेली आहे, अजून रिक्षातल्या एक आजीला पण लागलेलं आहे थोडं, असं एकंदर 2-3 जणांना लागलेलं आहे. माझी एक इनोव्हा गाडी होती, मी तिथून समोरच्या चौकातनं टर्न मारताना ही पुढं गाडी ट्रक येऊन माझ्या गाडीला येऊन धडकलेली आहे आणि माझ्या गाडीचा एक दरवाजा आणि मागचं पेट्रोल टाकीचा जो एरिया राहतो तिथं पुढंचं गाडनी बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणावर नुकसान केलेले आहे.
ते बाकीच्या लोकांना उडवलं, ते लोक कुठे गेले?
सदर जे बाकीचे जे लोक होते त्यांनी ड्रायव्हरसोबत हुज्जत घातली आणि त्याच्यातून काय गाडी मालक आणि ट्रान्सपोर्ट मालकाला बोलवलं तिथं तात्काळ घटनास्थळी आणि त्यांनी त्यावर काय त्यांच्या काय जो खर्च भरून घेतला तो जरा भरून घेतलेला दिसतो.
खर्च भरून दिला का त्यांना?
आणि त्याच्यानंतर गाडी जो ड्रायव्हर आहे, गाडी चालक, तो खरं तर एक नशेच्या अवस्थेत आहे आणि त्यांनी येताना लोकांची हुज्जत पण घातली आणि थोडं शिवीगाळ वगैरे मारहाण पण केली काही लोकांना आणि त्यांनी सदर जरा जरा धुमसान घातलं मध्ये याच्यात.
तुझ्याकडून काही अपघात झालाय का?
माझ्याकडनं अपघात झाला.
मग ती गाडी कोण चालवत होतं?
कोणची?
तो आयसर.
ही गाडी मी चालवतो.
मग तू तर म्हणतो आता अपघात नाही झाला.
अपघात झालेलं काय आहे?
मग काय झालं?
अपघात झाला तो राऊंड साईडने जर माझ्या गाडीत घुसून राहिला राऊंड साईडने घुसलेला आहे माझ्या गाडीत.
त्यांचा असा आरोप आहे की तू 3 ते 4 गाड्यांना उडवलं.
3-4 गाड्यांचा काही संबंधच नाही.
मग ते ते बोलले रिक्षा, टू व्हीलर.
रिक्षा ते मागून कुठून ठोकून टाकून आले असेल, त्याचा विषय नाही. माझ्यासमोर फक्त एकच गाडी मला ओव्हरटेक झालेली आहे, ती बी किन्नर साईडने ओव्हरटेक झाली आणि ड्रायव्हर साईडला टर्न मारून राहिले जागेवर ते बी.
मग इथं ते आता तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करताय.
तर मागच्या गाड्यांचा काही संबंध नाही. मागच्या गाड्यांचा हां.
तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करताय ते. तुझ्या विरोधात इथे पोलीस स्टेशनला आले, ते उडवलं असेल म्हणूनच आले ना?
उडवलं का? कोणाला उडवलं आहे? कोणाचं काय झालेलं आहे? उडवलं मागच्या गाड्यांचा काही संबंध नाही. माझ्यासमोर फक्त मला ओव्हरटेक, फक्त मला फक्त ओव्हरटेक गाडी आलेली आहे फक्त बस. ते रिक्षा रिक्षा मागं थोडी बघणार आहे मी मागच्या गाड्यांचा. मी ही गाडी वाचवेल का ते काय करेल ही गाडी वाचवण्यासाठी? आज माझ्या गाडीला क्रॅक कुठं पडेल ते दाखवून द्या मला. गाडी टच झालं बा, त्यांनी किन्नर साईडवरून घुसले, ड्रायव्हर साईडला टर्न जागेवर मारून राहिले.
तुमची चूक नाही.
नाही.
अपघाताचा वाद सातपूर पोलीस ठाण्यात पोहोचल्यानंतर आता पोलीस प्रशासन काय कारवाई करणार याकडे लक्ष लागले आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.